26 जून, सामाजिक न्यायाचे दीपस्तंभ राजश्री छत्रपती शाहूजी महाराज यांचा जन्मदिन. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एखाद्या सणासारखा साजरा करण्याचा संदेश दिला होता आणि त्याचं कारण आहे छत्रपती शाहू महाराजांचं अलौकिक कार्य. त्यांनी सामाजिक समता, शिक्षण, उद्योग आणि प्रशासनात क्रांती घडवली. आजच्या या व्हिडिओत आपण त्यांच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि औद्योगिक क्षेत्रातील योगदानाची माहिती घेऊया. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत, त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव तर आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे shivaji maharaj यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी 17 मार्च 1884 रोजी यशवंतांना दत्तक घेतले व शाहू असे नाव ठेवले. सन 1889 ते 1893 या 4 वर्षांच्या कालखंडात धारवाड येथे शाहू महाराजांचा शैक्षणिक व शारीरिक विकास झाला. शिक्षण चालू असतानाच 1 एप्रिल 1891 रोजी बडोद्याच्या गुणाजीराव खानविलकर यांच्या लक्ष्मीबाई या मुलीशी shahu maharaj विवाहबद्ध झाले. यावेळी त्यांचे वय 17 वर्षांचे होते आणि लक्ष्मीबाईंचे वय 12 वर्षांहून कमी होते. 2 एप्रिल 1894 रोजी त्यांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. shahu maharaj हे खऱ्या अर्थाने समाजसुधारक होते. त्यांनी जातीभेद आणि अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी आयुष्य वेचले. 1902 मध्ये त्यांनी कोल्हापूर संस्थानात अस्पृश्यांना मंदिर प्रवेश आणि विहिरींमधून पाणी घेण्याचा अधिकार दिला, जे त्या काळात एक क्रांतिकारी पाऊल होतं. त्यांनी बहुजन समाजाला सत्तेत सहभागी करून घेण्यासाठी 1902 मध्येच नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण लागू केलं, जे भारतातलं पहिलं आरक्षण मानलं जातं. त्यांनी ब्राह्मण, पारशी व शेणवी वगळून मराठा व आजच्या ओबीसींपासून सर्वांनाच आरक्षणाचा अधिकार दिला. त्यांच्या निर्णयाला ब्राह्मणवाद्यांकडून मोठा विरोध देखील झाला, परंतु कोणत्याही विरोधाला न जुमानता राजर्षी शाहू महाराजांनी बहुजनांना त्यांच्या अधिकाराचे वितरण केले. स्त्रियांच्या उत्थानासाठीही त्यांनी कायदे केले, विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले आणि बालविवाह विरोधी कायदे त्यांच्या दूरदृष्टीचं प्रतीक आहेत. त्यांनी साहित्य, नाट्य आणि कला संस्थांना देणग्या दिल्या, ज्यामुळे समाजात जागृती निर्माण झाली. शाहू महाराजांचं ब्रीद होतं, समाजाची सुधारणा म्हणजेच देशाची सेवा.
त्यांच्या या कार्यामुळे ते खऱ्या अर्थाने लोकराजा ठरले. शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात लोकशाहीचा पाया रचला. त्यांनी वतनदारी पद्धत बंद करून शेतकऱ्यांना जमिनी लुबाडण्यापासून वाचवलं. 1917 मध्ये त्यांनी हा कायदा मंजूर केला, ज्यामुळे तलाठी पद्धतीचा उदय झाला. त्यांनी ग्रामपंचायतींना बळकटी देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांची संकल्पना प्रत्यक्षात आणली. 1896च्या दुष्काळात आणि प्लेगच्या साथीत त्यांनी स्वस्त धान्य दुकानं, तगाई वाटप आणि निराधार आश्रम स्थापन करून प्रजेची काळजी घेतली. त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांना आर्थिक आणि इतर मदत करून स्वातंत्र्य लढ्यातील योगदानही दिले. शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नातं सामाजिक समतेच्या ध्येयाने प्रेरित होतं. बाबासाहेबांचं मुकनायक पाक्षिक सुरू करण्यात शाहू महाराजांनी मोलाची मदत केली. शाहू महाराजांचं शिक्षण क्षेत्रातील योगदान अभूतपूर्व आहे. त्यांनी सर्वांना, विशेषतः मागासवर्गीय आणि स्त्रियांना शिक्षणाची दारं उघडी केली. त्यांनी कोल्हापुरात सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण लागू केलं, जे त्या काळात एक क्रांती होती. त्यांनी Victoria Maratha boarding, Digambar Jain boarding, Muslim boarding यासारखी अनेक वसतिगृह स्थापन केली. मुलींच्या शिक्षणासाठी विशेष शाळा आणि शिष्यवृत्त्या सुरू केल्या. आजही कोल्हापुरात ती वसतिगृह पाहायला मिळतात. मराठी भाषेच्या प्रसारासाठीही त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांच्या शैक्षणिक धोरणांमुळे कोल्हापूर शिक्षण नगरी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आजही त्यांच्या नावाने शिष्यवृत्त्या आणि शैक्षणिक संस्था समाजाला दिशा देत आहेत. शाहू महाराजांनी उद्योगांना चालना देऊन कोल्हापूरला औद्योगिक केंद्र बनवलं. 1906 मध्ये त्यांनी कोल्हापुरात कापड गिरणी सुरू केली. त्यांनी Shahu Chhatrapati spinning and weaving mill, Shahupuri व्यापारपेठ आणि सहकारी संस्था स्थापन करून आर्थिक समृद्धी आणली. विशेष उल्लेखनीय म्हणजे त्यांनी किर्लोस्कर बंधूंना मोठी मदत केली. पहिल्या महायुद्धात किर्लोस्करांना लोखंडाचा तुटवडा जाणवत होता, तेव्हा शाहू महाराजांनी संस्थानातील पोलादी तोफा वितळवून त्यांना त्या पुरवल्या, ज्यामुळे किर्लोस्करांचा कारखाना पुन्हा सुरू झाला आणि पुढे भारतात औद्योगिक क्रांतीचा पाया रचला गेला. या दूरदृष्टीमुळे शाहू महाराज औद्योगिक क्षेत्राचे प्रणेते ठरले. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं हे कार्य सामाजिक न्याय, शिक्षण आणि औद्योगिक प्रगतीचं प्रतीक आहे. त्यांचा जन्मदिन हा केवळ स्मरणाचा नाही, तर त्यांच्या विचारांना प्रत्यक्षात आणण्याचा संकल्प घेण्याचा दिवस आहे. राजा असावा तर कसा, राज्य चालवावं तर कसं, हे आजच्या राज्यकर्त्यांनी chhatrapati shivaji maharaj, sambhaji maharaj आणि त्यानंतर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांकडून शिकलं पाहिजे. परंतु ते हे शिकतील का, हा प्रश्न आजच्या दिवशी नक्की उपस्थित होतो.